सर्वच पिकांवर आढळणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किडी म्हणजेच मावा, तुडतुडे, फुलकिडी, कोळी, तसेच कपाशीवर येणारी गुलाबी बोंडअळी, सर्वच मुख्य पिकांवर येणाऱ्या पाने खाणाऱ्या, शेंगा कुरतडणाऱ्या, फळे पोखरणाऱ्या अळ्या अशा 200पेक्षा अधिक विविध किडींवर प्रभावीपणे प्रतिबंध आणि नियंत्रण मिळवण्याकरिता अगदी कमी खर्चात आणि घरच्या घरी तयार होणारे कीटकनाशक म्हणजे निंबोळी अर्क. आज आपण जाणून घेणार आहोत निंबोळी अर्काबद्दल संपूर्ण माहिती, तेही सोप्या आणि सरळ भाषेत. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात शेतीचा न्यूटन, कृषी तंत्रज्ञान आपल्या हातात. कडुनिंबांच्या बियांमध्ये अझाडिरॅक्टीन, निंबिन, निंबिडीन आणि मेलिट्रियाल असे अनेक महत्त्वाचे रासायनिक घटक असतात आणि अशा निंबोळ्यांपासून चुरा करून त्यापासून अर्क पाण्यात काढलेल्या द्रावणाला निंबोळी अर्क असे म्हणतात. हा निंबोळी अर्क किडींना अंडी घालण्यास प्रतिबंधक, अंडीनाशक, कीड रोग दुर्गंध, किडीस खाद्य प्रतिबंधक, कीड वाढ रोधक व कीडनाशक या विविध मार्गाने परिणाम करते. हे निंबोळी अर्क मित्रकिडींवर कोणत्याही प्रकारचा विपरीत परिणाम मित्र करत नाही. तसेच या अर्काचे वातावरणात विघटन होत असल्यामुळे त्याचे पिकांवर कोणतेही अवशेष राहत नाही. घरच्या घरी निंबोळी अर्क तयार करणे अगदी सोपे आहे मित्रांनो. त्याकरिता बाजारातील महागडे निंबोळी अर्क घेण्याची कोणत्याही प्रकारची आवश्यकता नाही. घरी आपण 5% निंबोळी अर्क तयार करून त्याचा वापर कोणत्याही प्रकारच्या पिकांवर करू शकतो. सध्या निंबोळ्यांचा हंगाम सुरू झालेला आहे. मे महिन्यात शेवटपासून या निंबोळ्या परिपक्व होण्यास सुरुवात होते. अशा वेळी या निंबोळ्या जमा कराव्यात आणि सावलीमध्ये सुकून चांगल्या साफ करून साठवून ठेवाव्यात. साठवलेल्या निंबोळ्या फवारणीच्या एक दिवस अगोदर चांगल्या बारीक कुटून घ्याव्यात. 5 किलो निंबोळीचा चुरा 9 लिटर पाण्यात रात्रभर भिजत ठेवावा आणि दुसऱ्या एका भांड्यामध्ये 200 ग्रॅम साबणाचा चुरा हा वेगळा भिजत घालावा. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 लिटर पाण्यातील निंबोळ्यांचा अर्क सुती कपड्याच्या सहाय्याने चांगला गाळून घ्यावा आणि त्यामध्ये साबणाचे जे द्रावण आपण रात्रभर भिजून ठेवलेले आहे ते या द्रावणात मिक्स करावे आणि एकंदरीत संपूर्ण द्रावण 100 लिटर होईपर्यंत त्यात पाणी मिक्स करावे. अशा प्रकारे 5% निंबोळी अर्क तयार झालेला आहे. निंबोळी अर्क फवारणीकरता तयार करण्यात आलेल्या त्याच दिवशी वापरावा. 5% निंबोळी अर्क फवारणीकरता प्रति लिटर 5 ते 7 मिली घेऊनच त्याची फवारणी करावी. निंबोळी अर्क साठवून ठेवायचा असल्यास त्यामध्ये साबणाचं द्रावण मिसळू नये. अशा प्रकारे 2 ते 3 महिन्याकरिता आपण हा निंबोळी अर्क साठवून ठेवू शकतो आणि ज्या दिवशी आपल्याला हा निंबोळी अर्क वापरायचा आहे त्या दिवशी त्याच्यामध्ये साबणाचं द्रावण दिलेल्या मात्रामध्ये मिक्स करून याचा वापर आपण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, निंबोळी अर्का संदर्भातला आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आमच्या व्हिडिओवर नक्की कमेंट करा. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आमचे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ करता आमच्यासोबत जुडण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलचा बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.